मराठी सिनेसृष्टीत अनेक कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनावर आपली छाप उमटवली आहे. काही कलाकार आजही रुपेरी पडद्यावर झळकतात तर काही कलाकार अचानक पडद्याआड होतात. अशीच एक अभिनेत्रीचं नाव म्हणजे Rajshree Landgey. Gadhvach Lagna या चित्रपटातून घराघरात पोहोचलेली ही अभिनेत्री आज सिनेसृष्टीपासून दूर आहे. पण का आणि सध्या ती नेमकं काय करते ह्याचं उत्तर तिने अलीकडील एका मुलाखतीत दिलं आहे. Rajshree Landgey विरुद्ध Marathi Film Industry यामागील कहाणी, त्यासाठी तिने उदाहरण देताना अभिनेता Ritesh Deshmukhला कंपेअर केलं आहे. नेमकं राजश्री काय म्हणाले, तिने नंतर कोणताही सिनेमा का केला नाही, त्याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल time Maharashtra. मराठी सिनेसृष्टीत आजवर झालेले काही सिनेमे कायम लक्षात राहिले, त्यापैकीच एक म्हणजे Gadhvach Lagna. दोन हजार सात मध्ये आलेला Gadhvach Lagna हा चित्रपट मराठी प्रेक्षकांसाठी एक भन्नाट कॉमेडी ठरला. या चित्रपटाने प्रेक्षकांचं खूप मनोरंजन देखील केलं. आजही हा सिनेमा टीव्हीवर लागला तरी प्रेक्षक आवडीने पाहतात. मकरंद अनासपुरे यांनी साकारलेला सावळ्या कुंभार आणि त्याची पत्नी गंगी ही भूमिका Rajshree Landgey हिने उत्तम प्रकारे साकारली. त्या काळी प्रेक्षक अक्षरशः लोटपोट होऊन हसत होते. गंगी या भूमिकेतून Rajshree Landgey लोकांच्या मनात कायमची घर करून बसली. पण या चित्रपटानंतर जेव्हा सगळ्यांना वाटलं की राजश्री अजून अनेक चित्रपटांत दिसेल, त्यावेळी उलटच घडलं. ती रुपेरी पडद्यावरून गायब झाली. Rajshree Landgey हिचं कुटुंब राजकारणाशी जवळून जोडलेलं आहे. तिचे आजोबा होते कर्मवीर मारुतीराव लांडगे, राजकारणातील एक मोठं नाव. तिचे वडील पाटबंधारे खात्यात सचिव आहेत, म्हणजेच राजकीय पार्श्वभूमी लाभलेले व्यक्तिमत्व. त्यामुळे अभिनय सोडून समाजकारण, राजकारण या क्षेत्रात तिने आपले लक्ष वळवलं. आज ती समाजकारणात सक्रिय आहे, लोकांमध्ये मिसळून काम करते, पण सिनेसृष्टीकडून मात्र तिचा दुरावा कायम राहिला. परंतु नुकत्याच माध्यमांना दिलेल्या एका मुलाखतीत तिने सिनेसृष्टीतील आपल्या अनुभवांबद्दल मनमोकळे सांगितले आहे. परंतु नुकत्याच माध्यमांना दिलेल्या एका मुलाखतीत तिने सिनेसृष्टीतील आपल्या अनुभवांबद्दल मनमोकळेपणाने सांगितले आहे. गाढवाच्या लग्नानंतर राजश्री दुसऱ्या कुठल्या सिनेमात का दिसली नाही यावर तिने स्वतः सांगितले आहे. मराठी इंडस्ट्रीतील काही ग्रुप्सने तिला कायम बाजूला ढकललं. तुम्ही काय बाबा राजकीय, तुमच्याकडे जमीन जुमला आहे, इथे आम्हाला काम करू द्या, असे तिला वारंवार ऐकवण्यात आलं. पण इथेच तिने एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की Ritesh Deshmukhला कोणी असं म्हणतं का? तो तीन वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीचा मुलगा आहे, तरीही तो आपल्या अभिनयामुळे लोकप्रिय आहेच की, मग माझं काय वेगळं? यातून तिने इंडस्ट्रीमध्ये टॅलेंटपेक्षा बॅकग्राऊंडवरून भेदभाव होतो आणि हे तिला प्रत्यक्ष अनुभवायला मिळाल्याचे सांगितले. राजश्री लांडगेने Ritesh Deshmukhचं उदाहरण देत इंडस्ट्रीतील दुटप्पीपणावर प्रकाश टाकला आहे. कॅमेऱ्याला काय कळतं की कोण कोणाचा मुलगा किंवा मुलगी आहे? कॅमेऱ्याला फक्त अभिनय दिसतो, भूमिका दिसते. गंगी ही भूमिका जर प्रेक्षकांना भावली नसती तर मी कुठेच गाजले नसते. शेवटी प्रेक्षकांचा स्वीकार महत्त्वाचा असतो, कलाकाराच्या घराण्याचा नव्हे. याच वेळी तिने Ritesh Deshmukhला मुख्यमंत्र्यांचा मुलगा म्हणून कोणी नाकारत नाही, मग मलाच का नाकारलं गेलं असा प्रश्न उपस्थित केला. रितेश हा माझ्याच समाजाचा आहे. तीन वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीचा मुलगा. रितेशपेक्षा या इंडस्ट्रीत असं कोण मोठं आहे? आम्हाला त्याचं प्रचंड भूषण आहे. कशाला लाज वाटली पाहिजे? तुम्ही त्यांना सांगू शकता का तुमच्याकडे सगळंच आहे, तुम्ही कशाला इंडस्ट्रीत काम करता? त्यांचं बॅकग्राऊंड कितीही मोठं असू दे, शेवटी त्यांचं वागणं, काम करणं यामुळेच ते लोकप्रिय आहेत ना, असेही राजश्रीने सांगितले. राजश्री लांडगेचा हा अनुभव Marathi Film Industry तील एक वेगळाच पैलू उघड करतो. एका बाजूला मराठी सिनेसृष्टीत टॅलेंटला महत्त्व दिले जाते असे सांगितलं जातं, तर दुसऱ्या बाजूला ग्रुपिझम आणि बॅकग्राऊंड या गोष्टीवरून काही कलाकारांना बाजूला ठेवण्यात येतं. राजश्रीच्या मते प्रत्येक कलाकाराचा स्ट्रगल हा वेगळा असतो आणि शेवटी प्रेक्षक ठरवतात की कलाकार किती मोठा आहे. आज Rajshree Landgey रुपेरी पडद्यापासून दूर असली तरी तिचं Gadhvach Lagna मधलं गंगी हे पात्र प्रेक्षकांच्या मनात आजही ताजं आहे. तिच्या स्पष्ट मतांमुळे आणि समाजकारणातील सक्रिय भूमिकेमुळे ती वेगळ्या ओळखीने पुढे जात आहे. तुम्हाला काय वाटतं आता? मराठी इंडस्ट्रीत खरंच ग्रुपिझम आहे का, की प्रेक्षकांनीच ठरवायचं कोण टिकणार आणि कोण नाही? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमचे इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.